नमस्कार मित्रांनो, मी शुभम. निसर्ग शेती आणि गाव आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत कोळे नरसिंहपूर येथील श्री क्षेत्र लक्ष्मी नरसिंह याच्या दर्शनाला. तर चला आपण जाऊयात.
श्री क्षेत्र ज्वाला नरसिंह मंदिर हे दक्षिण वाहिनी नदी असलेल्या कृष्णा नदीच्या काठावर वाळवा तालुक्यातील नरसिंहपूर गावामध्ये वसलेले आहे. मंदिराचा पूर्व दरवाजा घडीव आणि दगडी आहे. त्यावर आपणाला गणेशपट्टी आणि दोन्ही बाजूला दोन घोडे पाहावयास भेटतात. मंदिराच्या बाहेरच सुरुवातीला उजव्या बाजूस श्री मारुती मंदिर आहे. त्याचे दर्शन घेऊन आपण नरसिंह मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. भव्य कमानीतून आतमध्ये प्रवेश केला असता समोर दिंडी दरवाजा पाहावयास मिळतो. सुरुवातीच्या काळामध्ये तेथूनच मंदिरामध्ये प्रवेश केला जात असे. अलीकडच्या काळामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. आता आपण नवीन झालेल्या सभामंडपात आलो आहोत. खूपच भव्य आणि अतिशय सुंदर हा सभामंडप आहे. सभामंडपाच्या खांबावरती श्री भगवान विष्णूच्या दशावताराच्या प्रतिमा लावण्यात आल्या आहेत. यामध्ये मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, गौतम बुद्ध, कल्की अशा ह्या दशावताराच्या प्रतिमा लावण्यात आल्या आहेत. नवीन सभामंडपाच्या पुढे गेला असता आपणाला जुना सभामंडप पाहायला मिळतो.
मित्रांनो, इथूनच भुयाराकडे जाणारा मार्ग लागतो आणि हे 14 फूट खोल हे भुयार आहे आणि येथेच लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे.
मंदिराकडे जाण्याकरता दोन मार्ग आहेत. आपण आता नवीन बांधण्यात आलेल्या भुयारी मार्गाने जाऊन भगवान नरसिंहाचे दर्शन घेणार आहोत.
हे एक प्राचीनकालीन नरसिंह मंदिर असून येथील मूर्ती ही शाळीग्राम शिळेपासून बनवलेली आहे. ही जगातील सर्वात मोठी शाळीग्राम मूर्ती आहे. भगवान नरसिंहाचे दर्शन घेऊन वरती आले असता मंदिराच्या बाजूने मंदिराचे भव्य शिखर आणि बाजूलाच आपणास दीपस्तंभ दिसून येतो. आता आपण मंदिराच्या जुन्या सभामंडपामध्ये आलो आहोत. जुना सभामंडप हा पूर्णपणे लाकडी खांबाचा आहे. भाविकांना मंदिराची प्रदक्षिणा घालता येत नाही म्हणून जुन्या सभामंडपामध्ये दोन तुळशी वृंदावन आहेत. डाव्या बाजूच्या तुलसी वृंदावनाच्या खाली बरोबर नरसिंह देवाची मूर्ती आहे. याला प्रदक्षिणा मारूनच देवदर्शनासाठी जावे लागते. व्हिडिओच्या सुरुवातीलाच उल्लेख केल्यानुसार हा दिंडी दरवाजा आहे. पूर्वी येथूनच भाविक दर्शनासाठी जात असत.
मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागेच कृष्णामाई वाहते आणि याच्या तीरावरतीच लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे.
हे कृष्णामाईने वळण घेतलेले 12 किलोमीटर लांबीचे पात्र डोळ्यात मावत नाही.
मित्रांनो, आपल्यासोबत या मंदिराचे ट्रस्टी कुलकर्णी सर आहेत. त्यांच्याकडून या मंदिराविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. इथून खाली जे मंदिर आहे हा जुना रस्ता आहे. हे मंदिर 3 पिढ्यांनी इथून खालचं बांधलेलं आहे.
तीन पिढ्यांनी.
3 पिढ्यांनी बांधलेलं आहे. हा, त्याचा उल्लेख असा आहे, लानू तुकदेव त्याचा पुत्र, हा शिलालेख आहे, त्याचा उल्लेख असा आहे, लानू तुकदेव त्याचा पुत्र गोपाळ लष्कर, त्याचा पुत्र लानू गोपाळ, असं हे एवढाच शिलालेख इथं आहे, बाकी कुठेही काही नाही आहे.
पिढ्यांनी. हा म्हणजे हा शिलालेख आहे त्याच्या संदर्भात. बर. बर.
तर आता आपण खाली जुन्या रस्त्यानं मंदिरात जातोय.
हा, चल.
या.
आता आपण जुन्या मार्गाने मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत.
सगळी बटणं दाबा, म्हणजे सगळी खालची पण दाबा. हां, आता मंदिरात येताना जुन्या रस्त्यानं मंदिरात येताना पहिल्यांदा अंबाबाईचं दर्शन घेतोय. हां, तर गजलक्ष्मी इथं आहे, इकडं हत्ती आहे, इकडं हत्ती आहे, मधी लक्ष्मी आहे, गजलक्ष्मी.
अंबाबाईची मूर्ती.
ही अंबाबाईची एक मूर्ती आहे. ह्या दोन मूर्ती झाल्या. या पुढं आता इथं पुढं आल्यानंतर इथं राधाकृष्णाची गारीची मूर्ती आहे. तिथून पुढं आलं की राधाकृष्णाची मूर्ती आहे, गरुडाची मूर्ती आहे. खाली नाग आहे, नागावर गरुड बसलेला आहे आणि गरुडाच्या खांद्यावर रामसीता आहे.
गरुडाच्या
गरुडाच्या खांद्यावर रामसीता आहे. कोण गरुडाच्या पशी कोणाचा त्याला अधिकार नाही, फक्त रामसीता.
अधिकारी.
ही विठ्ठलाची मूर्ती आहे का इथं? आणि इकडल्या बाजूला सिद्धेश्वर महाराजांची तपश्चर्येची जागा आहे. हा अंबाबाईचा मंडप म्हणून प्रसिद्ध आहे.
हा मंडप म्हणजे अंबाबाईचा मंडप ओळखला जातो.
हां, हो. आता आपण जुन्या मार्गाने देवदर्शनाला जातोय.
चला.
या. मला माहित असतं कोणी कोण आलो असतो मी. जुन्या रस्त्यानं खाली जाताना इथून 3 पायऱ्या आहेत. इथून जर
म्हणजे जुन्या रस्ता होता हा बंद केलाय, कारण की बाबा इथं कोणी शत्रू किंवा हे असतील किंवा इथे येण्याची वाट बंद केलेली आहे त्यावेळी.
जुना रस्ता जुना पण हा बंद केलेली आहे तेवढ्या काळात, म्हणजे खालची मूर्ती सुरक्षित राहावी असे.
सुरक्षित राहावे. बरोबर बरोबर.
कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी असणारा हा जुना मार्ग आहे. या जुन्या मार्गामध्ये कृष्णामाईचे थंडगार पाणी प्रवाहित असते, त्यामुळे पाण्यातून चालत जाऊन दर्शन घ्यावे लागते.
ही मूर्ती दोन खांबा, एका खांबाचे दोन भाग झाल्यानंतर बाहेर आले असं स्वरूप आहे.
हा निम्मा खांब आहे या बाजूला आणि निम्मा खांब त्या बाजूला आहे. इकडे प्रल्हाद आणि लक्ष्मी, इकडे कयाधू आणि गरुड आहे. ह्या मूळ शिळेच्या बाहेर देवाचा जो उजवा पाय आहे हा शिळेच्या बाहेर आहे, साधारण 7 इंचाचा टप्पा बाहेर आहे. देव मध्येच उभा आहे, दोन्ही बाजूनं मोकळीक आहे त्याला. हे सगळं जे काळा पीस दिसतो ते सगळं मोकळं आहे की ज्या ज्यामध्ये देव फक्त मध्ये उभा आहे. आणि या ज्यामध्ये हिरण्यकश्यपूला मांडीवर आडवा घेऊन त्याला पोट फाडलं हे स्वरूप आहे हे आत्ताच आहे. त्याच्यामध्ये दुसरं वैशिष्ट्य आहे की उजव्या पायाच्या लवणीमध्ये ह्या डाव्या पायाचा हे केलेला आहे, पाय अडकवलाय आणि जटवलाय आणि त्याच्यावर मांडी घेतलेली आहे. ते हिरण्यकश्यपूचा डावा पाय मागे घेतलाय, अडकवलाय. एका हातानं उजवा पाय जाम धरलाय, एक हात जो ढालीचा आहे. ज्या वेळेला हिरण्यकश्यपू प्रल्हादाच्या ज्या वेळेला तो म्हणला होता की कुठल्या ठिकाणी देव आहे तर खांबात आहे, तर त्या खांबातनं देव बाहेर आल्यानंतर हिरण्यकश्यपू त्याच्यावर चाल करून गेला. चाल करून गेल्यानंतर त्याच्या हातात ढाल होती आणि ही तलवार होती. ही उजव्या हातात तलवार आहे, तो ज्या हाताने डोकं धरले त्याच हाताच्या कोपरानं त्याचा हात खाली दाबलाय उलटा, आणि हे ढालीचा हात ह्या मांडीच्या पोकळीत मध्ये अडकवलाय, त्याला जखडून टाकलाय आणि त्याचं पोट फाडलेलं आहे. हिरण्यकश्यपू आडवा, त्याच्यामध्ये ज्यावेळेला बोजा वाढणार आहे असा हिशोब जेव्हा आपण नैसर्गिक शरीराचा विचार केल्यानंतर जो होतो त्याप्रमाणे हा उजवा पाय वाकलेला आहे, डावा पाय तिथे येऊन वाढला आणि शरीराला बाक आहे, असा थोडासा बोजा बॅलन्स करण्यासाठी बाक आहे असा. कीर्तिमुख वरचं आणि देवाचं किरीट हे एका लाईनमध्ये नाही आहे, हे उजवीकडे झुकले असं थोड्यात त्यानं हे केलेलं आहे. म्हणून इकडे 8 इकडे 8 असे 16 हात. ही मूर्ती जेव्हा पाण्यात होती त्यावेळेला पाण्यातनं वरती मूर्ती काढताना त्या मूर्तीचं काय स्वरूप आहे नक्की माहीत नसल्यामुळं त्या काढणाऱ्याने किंवा शोध करणाऱ्यांनी त्याला दोरी ज्या बांधल्या त्यामध्ये इकडले 2 आणि इकडले 2 असे 4 हात गळले, ते धरायला दोऱ्या बांधलेल्या पाण्यामध्ये. जिथं अग्निकाष्ट पेट घेतील त्या ठिकाणी मी खाली आहे. ही ध्यान स्वरूपाची मूर्ती आहे पराशर ऋषींच्या. आणि मग जिथे पेटले त्या कोळा आणि नरसिंहपूर या शिवावरती हा विषय तिथं झाला. नंतर तिथनं देव काढून इथं आणला. आता इथला इतिहास पुढे घेऊ नंतर वरती दशा अवतार आहेत, मत्स्य, कूर्म, वराह, नारसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कल्की असे 10 अवतार, हिरण्यकश्यपू आणि नरसिंह आणि ह्या 4 मूर्ती असे सगळे मिळून 16 मुख नाही तर 17 मुख आहेत. कीर्तिमुख धरून 17 आहेत. आणि हे दशावतार 10, हे 4 14 आणि हे 2 16 आणि कीर्तिमुख 17. इकडे 8 इकडे 8 अशा हात आहेत. प्रत्येक बोटामध्ये अंगठी, अंगठ्यामध्ये अंगठी घातलेली आहे. म्हणजे त्यावेळेला निसर्गाच्या या जे शाळीग्रामाचं अतिशय कठीण, म्हणजे आता जी राममूर्ती तयार केलेली ते ह्या शाळीग्रामाची आहे. आणि हा दगड कधी झिजत नाही, त्याला झीज नसते. मग त्यामध्ये अंगठीपासून सगळं तयार करणं हे सर्वसामान्य ज्या त्यावेळच्या साधनांच्या हिशोबात कमी, म्हणजे शक्यता कमी. म्हणून आम्ही म्हणतो की हे ध्यान स्वरूपाची मूर्ती आहे. प्रल्हाद म्हणजे व्यासपिता पराशर ऋषी, म्हणजे व्यासपिता म्हणजे ज्यावेळेला महाभारत युद्ध सुरू झालं त्यावेळेला कृष्णाला व्यासांच्या वडिलांनी पराशरांनी सांगितलं की अरे इतकं मनुष्यहानी होणार आहे तर युद्ध थांबव, कौरव पांडव युद्ध थांबवावं अशी पराशरांची इच्छा होती. पण व्यास काय म्हणले की तुम्हीच बोलून बघा, पण ते ऐकणार नाही. त्यावेळेला पराशरांना कृष्णानं स्वतः सांगितलं की तू दक्षिणेत जा, तुला हे युद्ध बघायचं नसेल तर. म्हणजे सगळ्या मोठ्या योगी लोकांच्या नवनाथांच्या ज्या समाधी आहेत त्यामध्ये व्यासांची पण समाधी आहे तिथं आहे. नवनाथ आणखीन 10वी समाधी व्यासांची. मेरू पर्वतावर म्हणजे बद्रीनाथाच्या पाठीमागच्या बाजूला ह्या 10 समाधी आहेत. पण पराशर एकटेच खाली दक्षिणेला गेले, कोचीजवळ त्यांचे समाधी आहे एकट्या पराशर ऋषींची. ते पुन्हा मागं वर आले नाहीत. त्यामुळे ही नवनाथांची या झुंड जाती खाली 12 वर्षांनी एकदा, ती इथं पण थांबते त्यावेळेला, एक दिवस असते, मच्छिंद्रनाथावर असते आणि असे करत ते खाली कोचीजवळ ते समाधीला जातात. ही शाळीग्रामाची शिळा आहे. त्यामुळे जरी छिन्न थोडेफार कमी जास्त त्याला झालं तरी ती पूजनीय राहते, म्हणून शाळीग्रामाला महत्व आहे. हे सुवर्ण अंश तपासण्यासाठी लागलेला जो हे असतं ते शाळीग्राम असतो. म्हणजे जे सराफ लोक असतात ना, त्यांच्या पोटाला हे असं केमिकल टाकून ते घासून बघतात सोनं किती कसं आहे, तो शाळीग्रामाचा आहे. तेव्हा सुवर्णांश असलेला असं पूर्वी म्हणायचे आमच्या मागच्या 1-2 पिढ्यापर्यंत की दुपारची पूजा झाली, नैवेद्य झाला की देवाच्या हातात एक सुवर्ण मुद्रा एक तोळ्याची येत होती बाहेर. पण ती बंद झाली कालांतरानंतर. अनेक गोष्टी बंद होत जातात, तसं ते कलाच्या ओघामध्ये गेलेले. अशी 5 फूट 3 इंच उंची इथे आहे आणि मूळ शिळेपासून 6 इंच देव बाहेर आहे, अंतराळीपासून बाहेर आहे. जसे हे दागिने पुन्हा आले, हे यज्ञोपवीत आहे, जानव आहे, आयाळ आहे, हे कंबरपट्टा आहे, हे रुद्राक्षाच्या माळा दोन्ही हातात आहेत, कमरेच्या हातामध्ये कडे आहे सोन्याची. हे जे नक्षीकाम जे आहे हे जे पाठीमागणं पण फिरून आलेलं आहे. देवाच्या मूर्ती घडवणारा कधी फक्त दर्शनी भाग घडवतो, मागणं दाखवायला काही कामच नाही, कोण मागं दाखवणार, कारण भिंतीला सटलेली असते. पण इथं मात्र ते वेगळं आहे. आपल्या पाठीला जसे खांद्याच्या तिथं जसे चढ आणि उतार असतो खोबणे तशा पद्धतीने खांद्याचे बाहूचे दोन्ही बाजू मागल्या बाजून असं सगळं आहे. पाठीचा कनाटा पण तसाच आहे. आणि हे वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती घडवणं याच्या कलाकाराच्या पुढले आहे, म्हणून आम्ही त्यांना म्हणतो की ध्यान स्वरूपाची मूर्ती आहे. त्यांना दर्शन झाले इथं पराशरांना. त्यावेळच्या काळामध्ये हे कोळं हे गाव कराडनंतर एक गाव होतं, मध्ये आधी गावं नव्हती. मग हे कोळे या इथं ते साधना केली त्यांनी, नरसिंह स्वरूप बघायची इच्छा झाली. हा डोह जो आहे हा 13 मैल लांबीचा पाठीमाग आहे. हे पाणी आत्ता जे पाण्याची खोली 40 ते 45 फूट खोल आहे, पण हे पाठीमागं 13 मैल आहे. 13 मैल म्हणजे आता 21 किलोमीटर आहे. कराडच्या पुलाखाली, कर्वे पुलाच्या खालीपर्यंत पाणी आहे. मग या त्यावेळच्या काळात त्या पाण्याची अवस्था बघून जे ते आपली साधना करत होते तसे हे ध्यान स्वरूपाची मूर्ती पाण्यात विसर्जन केली. आणि नंतर या मूर्तीचा शोध तिरुपतीच्या पायथ्याला असलेल्या अवनी गावातनं एक दाम्पत्याला दृष्टांत म्हणजे अंधत्व आलं आणि ते अंधत्व निवारणासाठी प्रायश्चित्त म्हणून त्यांनी सांगितलं त्या ऋषीने की तू ज्वालानरसिंह तीर्थावर जा साधना कर. तो तिथनं इथपर्यंत चालत आला त्या काळात 2000 वर्षापूर्वी, आणि इथं साधना करून त्याला दृष्टांत आला की पाण्यात आहे मला वर काढ. कुंडला यादवांची राजधानी होती, ते त्या राजाची मदत कर, त्याप्रमाणे त्यांनी ती मूर्ती वर काढली. इथं जिथं आत्ता मूर्ती आहे तिथंच थांबवली. त्यांना राजाच्या मनात होतं कुंडला न्यावे तिकडे म्हणून, तर देवाने त्याला सांगितलं मला हलवू नकोस, तुझंच भविष्य उत्तरेकडे आहे. म्हणून यादव राजांचं भविष्य उत्तरेत जे आता देवगिरी किल्ला जो आहे तो त्या घराण्यातला आहे यादवांचा, आणि ज्या यादवांनी इथं देवाचा शोध लावला म्हणून पुन्हा 1260 ते 1310 या कालामध्ये म्हणजे हे 3 मजली भुयार बांधकाम करून रामचंद्रपंत हेमाद्री यानं हे मंदिर बांधून दिलं तिथं रामदेवराव यादवाच्या काळामध्ये. रामदेवराव यादवाचा काळ आणि नंतर कृष्णदेवराय यादव, हा कृष्णराव देवराव यादव हा 1310 साली तिथलं राज्य संपलं आणि मुसलमानांच्या ताब्यात तो हे गेला, म्हणजे भाग तो. पण किल्ला जिंकता आला नाही त्यांना कुणालाही. किल्लाच्या बाहेर काय करायचं केलं, पण किल्ल्यात आत जाऊन घेता नाही. असा अप्रतिम किल्ला असलेला जो देवगिरीचा किल्ला आहे त्याचा आमचा संबंध आहे. ह्या देवाच्या शोधा आणि आशीर्वादाचा परिणाम त्यांना 1310 पर्यंत शके म्हणजे इसवी सन 160 ते इसवी सन 1310 इथपर्यंत यादवांचं राज्य होतं या भूभागावरती. मोगलांचं होतं म्हणून आमचा इतिहास सांगतो आम्हाला, पण खरं राज्य 1310 पर्यंत आहे. छत्रपती 350 वर्षापूर्वी आले होतेच, फार काळ काय गेलेला नाहीये. पण आम्हाला इतिहासाच्या आता ज्या काय राजकारण त्यामध्ये भास येत, पण आम्हाला देवाचा संबंध यादव घराण्याशी आहे आजही. पुढे या मंदिराच्या व्यवस्थेसाठी पेशव्यांचं जेव्हा राज्य झालं तेव्हा छत्रपती सातारा आणि पेशवे आणि औंध संस्थान अशा यांनी आणि आदिलशाह विजापूरचा, त्या आदिलशहानं ह्या मंदिराच्या व्यवस्थेसाठी त्यावेळच्या काळामध्ये अग्रहार इनाम दिलेला आहे. की कसं म्हटलंय की मागे चालत आल्याप्रमाणे. तर मागे चालत आल्याप्रमाणे म्हणजे कसं, म्हणजे ह्या पहिलं दिलं होतं यादवानी. तर त्याच्यामध्ये असं होतं की योगक्षेम चालवावा देवाचा. योगक्षेम म्हणजे एखाद्या जिवंत व्यक्तीचा योगक्षेम करण्यासाठी पेन्शन जी असती तशी ती जमीन त्यावेळेला गाव बसवून जमीन दिलेली होती की देवाचा योगक्षेम चालवावा. देव मूर्ती आहे, दगड नाही आहे, तो देवच आहे. जागृतीबद्दल आम्ही तुम्हाला सांगायचं देव जागृत आहे आणि आम्हाला दिसत नाही असं नको आहे. अंधश्रद्धा नसावी, श्रद्धा श्रद्धा आहे. तर त्याप्रमाणे मागे चालत आहे पुढे असा त्याचा खुलासा आहे. मग पुन्हा जसं जसं राज्य बदलतं तसं तसं त्याच्याकडनं सनदा रिन्यू करून घेतल्या जातात. 5-6 गावामध्ये जमीन आहे देवाच्या, आणि यामध्ये ब्रिटिशांनी पण सनद रिन्यू करून दिली होती. स्वातंत्र्यानंतर फक्त एक इनाम वर्ग 3 म्हणून बाजूला ठेवलेला क्षेत्र आहे देवस्थान इनामाचं, बाकी मग आहे तसं सगळं चालू आहे. देवाचं योगक्षेम चालवणे अशा आमच्या या 17 पिढ्या झाल्या. माझी 17वी पिढी आहे ह्याची माझी. आम्ही हे 1200 साधारण 1426 पासून ती आत्तापर्यंत आम्ही आलेलो आहे आत्तापर्यंत. धन्यवाद.
श्री कुलकर्णी सरांच्याकडून नरसिंह भगवानाविषयी सुंदर अशी माहिती ऐकल्यानंतर आता आपण मंदिराच्या पाठीमागे जाणार आहोत. मंदिराच्या पाठीमागे ही अशी सुंदर बाग आहे.
मित्रांनो, लक्ष्मी नरसिंह या मंदिराच्या पाठीमागेच छोटंसं महादेवाचं मंदिर आहे. आता आपण त्याचं दर्शन घेणार आहोत.
महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच श्री गणरायाचे छोटेसे मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या आतमध्ये लहानशी सुंदर अशी पिंड आहे. मंदिराच्या बाजूनेच वाहणारी संत कृष्णामाई आणि हिरवागार निसर्ग हे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
आता आपण आलो आहोत नरसिंह मंदिराच्या जवळच असणाऱ्या सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये. श्री सिद्धेश्वर महाराज हे मूळचे कोल्हापूरचे, छत्रपतींचे ते राजगुरू होते. जवळजवळ 40 ते 50 वर्ष त्यांनी या ठिकाणी साधना केली आहे. श्री सिद्धेश्वर महाराज यांची समाधी पंचगंगेच्या काठी कोल्हापूरला आहे. या मंदिराविषयी थोडक्यात माहिती आपण श्री भस्मेसर यांच्याकडून जाणून घेऊयात.
सिद्धेश्वर महाराज साधारण 250 वर्षापूर्वी कोल्हापूरचे राजगुरू म्हणून ते होते. इथे ह्या वास्तूत त्यांनी 40 वर्ष तपश्चर्या केली आणि शेवटी पुन्हा ते कोल्हापूरला गेले शाहू महाराजांकडे. त्यांची मुख्य समाधी तिथं कोल्हापूरमध्ये आहे. तिथे त्यांचं स्मारक म्हणून त्यांच्या पादुका आणि त्यांची मूर्ती इथं आहे. आणि त्यांचा हा इथे 40 वर्ष राहायचे त्यावेळी तिथं त्यांचा ते ध्यान मंदिरासाठी खाली भुयार आहे तिथं. आणि त्यांचे थोरले चिरंजीव रामचंद्र महाराज पंडित म्हणून त्यांची समाधी खाली नदीच्या तिथं आहे.
श्री सिद्धेश्वर महाराज ज्या ठिकाणी साधना करत होते ते हे ठिकाण आहे. रामचंद्र महाराजांच्या समाधीस्थळी जाताना ही अशी कमान लागते. आता आपण सिद्धेश्वर महाराजांचे थोरले चिरंजीव रामचंद्र महाराज पंडित यांचे समाधीस्थळी आलो आहोत, जी की कृष्णामाईच्या तीरावरती आहे.
मित्रांनो, लक्ष्मी नरसिंह देवालयाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला यावरून नक्की कमेंट करून सांगा आणि आपलं चॅनल निसर्ग शेती आणि गाव अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.